एकाच पद्धतीचे मटण खाऊन कंटाळला असाल तर निश्चितच आजची मटण रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. सोबतीलाच Aalani रस्सा अधिक चवदार कसा करायचा व मटण रबर न लागता ते अधिक ज्यूसी कसं बनवायचं याच्यासुद्धा काही खास टिप्स आपण व्हिडिओच्या पुढील भागात पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा ही विनंती. आता इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटणला अर्धा चमचा हळद व साधारणतः दोन चमचे मीठ घातलेलं आहे त्यावर. आता हळद आणि मीठ संपूर्ण मटणला लागेल या पद्धतीने व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे मटण. मटण फोडणीला घालून घेण्यासाठी मसाल्याची तयारी करतोय. एक कांदा कापून घेतलेला आहे, भरपूर सारी कोथिंबीर घेतली व कोथिंबीरीचा देठाचा भाग जास्त प्रमाणात घेतलाय. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, आठ ते दहा लसूण पाकळ्या, काही आल्याचे काप इथे मी वाटण्यासाठी घालतेय. तर हे हिरवं वाटण छान आपल्याला छान याची पेस्ट करून घ्यायची. कोथिंबीरीच्या देठांचा वापर जास्त प्रमाणात करायचा आहे कारण देठांमध्ये जास्त फ्लेवर असतो. आता ह्या सर्वाची आपल्याला छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे. आता मटण फोडणीला घालण्यासाठी खूप सारं तेल न घालता थोड्या प्रमाणात तेल घालायचंय. जे वाटण आपण बनवून घेतलंय हिरवा मसाला ते फोडणीमध्ये घालायचंय. मटणला स्वतःला असं एक तेल असतं, शिजल्यानंतर मटण स्वतःचं असं एक तेल ऑइल रिलीज करतं, त्यामुळे मटण फोडणीला घालताना कमीत कमी तेलाचा वापर करायचा. आता हा हिरवा मसाला छान आपल्याला परतून घ्यायचा आहे तेल सुटेपर्यंत. यामध्ये आता मी मटण घालून घेतलेलं आहे. ही मटण शिजण्याची स्टेज सगळ्यात महत्त्वाची असते. आता हिरव्या मसाल्यात मटण आपल्याला साधारणतः दोन ते तीन मिनिट व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे की जेणेकरून हे जे सगळे मसाले आहेत, कोथिंबीर असेल, लसूण आलं असेल, हे सगळे मसाले मटणमध्ये छान मुरतात आणि यामुळेच जो Aalani रस्सा असतो तो छान चवदार बनतो. आणि शिवाय कच्चा कांदा वापरलाय तो सुद्धा परतण्यासाठी थोडासा अवधी लागतो, त्यामुळे ह्या स्टेजला मटण छान आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. मटण शिजायला हा पुष्कळ वेळ लागतो, म्हणजे साधारणतः एक तासभर तरी मोकळं पातेल्यात शिजण्यासाठी मटणला वेळ लागतो. आपण जर कुकरला शिजवायचं असेल तर फटाफट चार पाच शिट्ट्या करतो आणि मटण शिजून मोकळं होतो. असं न करता मटणला पुरेसा अवधी देणं, वेळ देणं शिजण्यासाठी हे निश्चितच गरजेचं आहे. त्यासाठीच मटण शिजण्याची ही जी स्टेप आहे ती फार महत्त्वाची आहे. या मसाल्यांमध्ये मटण जेवढं व्यवस्थित परतलं जाईल तेवढं ते अधिक छान टेस्टला लागेल. आता हे मटणला तुम्ही पाहू शकता की छान दणदणीत अशी एक वाफ आलेली आहे. यानंतर याच्यावरती कुकरचं झाकण मी अलगद असं फक्त ठेवणार आहे आणि दहा ते पंधरा मिनिटं पाणी न घालता मटणला अशी छान वाफ काढून घेणार आहे. आता मटण करीसाठी पुढची प्रोसेस करतोय, मसाल्यांची तयारी करतोय. तर यासाठी दोन मध्यम आकाराचे कांदे जाडसर असे कापून घेतलेत. नाजूक साजूक कापत बसायची काही गरज नाहीये, कारण हे आपल्याला कच्चेच असे मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. याची कांद्याची आपल्याला छान पेस्ट बनवायची आहे. कांद्यांसोबत दोन छान लालसर असे पिकलेले टोमॅटोसुद्धा घेतलेत, ते सुद्धा असे मोठ्या आकारात छान कापून घ्यायचेत आणि ह्या दोन टोमॅटोची सुद्धा आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. कांद्याची पेस्ट बनवून घेतली, तशीच याप्रमाणे आपल्याला टोमॅटोची सुद्धा छान पेस्ट बनवून घ्यायची. मटण करीची तयारी करेपर्यंत इकडे ह्या मटणला सुद्धा छान अशी एक वाफ आलेली आहे. वाफ आपण यासाठीच काढून घेतली आहे की मटणची कुकिंग प्रोसेस आहे ती थोडी फास्ट होते. जे काही आपण हिरवे मसाले लावून मटण थोडीशी वाफ काढून घेतलंय, शिजवलंय, तर हे सगळे मसाले छान यामध्ये मटणमध्ये मुरले जातात आणि यामुळेच मटणच्या Aalani रश्श्याला चव येते, तो अधिक चवदार लागतो. दुसऱ्या साईडला गरम पाणी उकळायला ठेवलेलं होतं. अर्धा ते पाऊण लिटर पाणी आता मी गरम पाणी असं उकळतं पाणी मटणमध्ये घातलेलं आहे. मटण शिजवण्यासाठी मी इथे साडेतीन लिटरच्या कुकरचा वापर केलेला आहे. आपण कोणता पदार्थ किती क्वांटिटीत तो शिजवतोय कुकरला आणि कुकर किती मोठा आहे यावर सुद्धा त्या पदार्थाचं शिजणं अवलंबून असतं, शिजण्याची वेळ अवलंबून असते. कारण जितका मोठा कुकर असेल तेवढी वाफ अधिक कोंडली जाते व तो पदार्थ तितका पटकन शिजला जातो. त्यामुळेच जर तुमची क्वांटिटी कमी असेल तर लहान कुकरचा वापर करा, क्वांटिटी जास्त असेल तर मोठ्या कुकरचा वापर करा. या पद्धतीने तुम्ही जर मटण शिजवत असाल तर दोन शिट्ट्यांमध्ये मस्तपैकी असं मटण शिजलं जातं, पण अगदी ह्याच प्रोसेसने तुम्हाला शिजवावं लागेल. आता इथे मी अर्धा किलो मटण होतं, साडेतीन लिटरचा कुकर आहे. ह्या पद्धतीने व्यवस्थित असं मटण छान शिजलेलं आहे.
मटणचा Aalani रस्सा सुद्धा व्यवस्थित बनलेला आहे, छान बनलेला आहे. परफेक्ट मटण शिजण्यासाठी तुम्हाला आधीची स्टेप फॉलो करणं हे फार गरजेचं आहे. आता यातला मी Aalani रस्सा काही काढून ठेवणार आहे आणि मग मटण आपण फोडणीला घालून घेणार आहोत. मटण फोडणीला घालण्यासाठी तेल घातलेलं आहे. कांद्याची पेस्ट छान परतेल इतपत आपल्याला तेल घालायचं आहे फोडणीमध्ये. आता जी कांद्याची आपण तयार केलेली पेस्ट होती ती घातलेली आहे. मीडियम टू स्लो या प्रोसेसवरती आपल्याला ही कांद्याची पेस्ट छान अशी खरपूस परतून घ्यायची आहे. सुरुवातीला दोन मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती ही कांद्याची पेस्ट परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर स्लो गॅसवरती आपल्याला पुन्हा दोन मिनिट ही कांद्याची पेस्ट छान अशी खरपूस परतून घ्यायची आहे. खरपूस यासाठी मी म्हणतेय की ज्याप्रमाणे आपण बिर्याणीचा कांदा छान खरपूस असा भाजून घेतो आणि त्याचा छान फ्लेवर बिर्याणीत येतो, त्याच पद्धतीने आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. साधारणतः तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता कांदा छान असा खरपूस परतला गेलाय आणि त्यामध्ये मी आता टोमॅटोची जी पेस्ट बनवून घेतलेली होती ती घातलेली आहे. त्याच्यासोबत एक चमचा ग्रीन पेस्ट घातलेली आहे, लसूण आलं, हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर पुदिना याची ही पेस्ट आहे. एक चमचा लसूण आलं आहे. हे सगळे मसाले एकसारखे हलवत छान परतून घ्यायचे स्लो गॅसवरती. जेवढ्या प्रमाणात मसाले किंवा ग्रेव्ही तेलावर जेवढी छान परतली जाईल त्यावरतीच त्या पदार्थाची टेस्ट अवलंबून असते. तेल सुटेपर्यंत याप्रमाणे छान परतून घ्यायचे आणि बाकीचे मसाले आपल्याला घालून घ्यायचे. सर्वात प्रथम मी फेटून घेतलेलं दही घातलेलं आहे. आता ते सुद्धा छान मिक्स करून घेऊयात. यामध्ये आता दोन चमचे मी धने जिरे पूड घातलेली आहे, हळद घातलेली आहे पाव चमचा आणि सोबतीला घातलेला आहे घरातलं जे ठेवणीतला जो मसाला असतो तो घातलेला आहे. यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण व्यवस्थितरित्या आहे, त्यामुळे ॲडिशन किंवा एक्स्ट्रा असा काही गरम मसाला मला आता यामध्ये वापरण्याची गरज वाटत नाहीये. तुम्ही जर फक्त लाल मिरची पावडर वापरत असाल तर थोडी गरम मसाला पावडर अर्धा चमचा वापरली तरी निश्चितच चालेल. पुन्हा एकदा एक चमचा मीठ घालून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर. सगळे मसाले छान पुन्हा एकदा एकजीव करून परतून घ्यायचे आहे.
ग्रेव्ही छान परतली गेलेली आहे. यामध्ये आता मटण व सोबतीला थोडंसं Aalani पाणी यातलं आपण घातलेलं आहे. मी आज मटणची करी ठीक अशी ठेवलेली आहे. तुम्हाला हव्या तितक्या प्रमाणात तुम्ही घट्ट किंवा पातळ अशी मटणची करी बनवू शकता. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर जे आपण Aalani रस्सा ठेवलेला होता तोच पुन्हा त्यात ॲड करून तुम्ही मटणची करी पातळ बनवू शकता. छान उकळून घ्या, मस्त तर्रीदार अशी मटणची करी बनेल. आजच्या मटण करीची रेसिपी व त्यातील टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा व रेसिपीच्या पुढील अपडेटसाठी Foodies Flavourला सबस्क्राईब करा.